पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत 29,400 कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन. महाराष्ट्रात देशाचं आर्थिक ऊर्जा केंद्र बनण्याची क्षमता, मुंबईची दळणवळण यंत्रणा आणि पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सातत्यानं प्रकल्प उभारणी सुरू, पंतप्रधान. महाराष्ट्राकडे गौरवशाली इतिहास, सशक्त वर्तमान आणि समृद्ध भविष्याचं स्वप्न असल्याचं सांगत पंतप्रधानांनी केला महाराष्ट्राचा गौरव. पंतप्रधानांच्या हस्ते पायाभरणी झालेल्या प्रकल्पांमुळे मुंबईतील पायाभूत सुविधांच्या विकासाचा नवीन अध्याय लिहिला जाईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. संविधानाबद्दल नागरिकांची कर्तव्यदक्षता आणि जागरूकता उंचावण्यात माध्यमांची भूमिका महत्त्वाची, पंतप्रधानांचं इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये प्रतिपादन. देशातल्या सीमावर्ती भागात रोजगाराची साधनं, आरोग्य सेवा, इंटरनेट आणि पर्यटन वाढवण्यावर अधिक भर द्यावा, व्हायब्रंट विलेजेस योजनेच्या आढावा बैठकीत गृहमंत्र्यांची सूचना. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर पेन्सिल्व्हेनिया इथल्या प्रचारसभेत गोळीबार, सुरक्षा रक्षकांच्या दक्षतेमुळे ट्रम्प बचावले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला हल्ल्याचा निषेध. चेक प्रजासत्ताकाच्या बारबार क्रोचिकोव्हानं पटकावलं विम्बल्डन स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद. पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठीच्या सामन्यामध्ये नोवाक जोकोविच आणि कार्लोस अल्कराज यांच्यात आज होणार लढत. आणि हरारे इथं झालेल्या T20 मालिकेतल्या चौथ्या सामन्यात काल भारताची झिम्बाब्वेवर 10 गडी राखून मात. आज मालिकेतला पाचवा आणि अखेरचा सामना. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी अमीर रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. महाराष्ट्राकडे सशक्त वर्तमान आणि समृद्ध भविष्याचं स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. मुंबईत गोरेगावच्या नेस्को मैदानावर काल पंतप्रधानांच्या हस्ते 29,400 कोटी रुपयांचं विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन झालं, त्यावेळेस ते बोलत होते. विकसित भारताच्या उभारणीत महाराष्ट्राचं मोठं योगदान ठरणार आहे. नुकतीच केंद्र सरकारनं वाढवण बंदराला मंजुरी दिली असून या प्रकल्पातून 10 लाखांपेक्षा अधिक रोजगार निर्मिती होईल, असं ते म्हणाले. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा त्यांनी विशेष उल्लेख केला.
के पास गौरवशाली इतिहास है, महाराष्ट्र के पास सशक्त वर्तमान है और महाराष्ट्र के पास समृद्ध भविष्य का सपना है। महाराष्ट्र वो राज्य है जिसकी विकसित भारत के निर्माण में बहुत बड़ी भूमिका है। महाराष्ट्र के पास इंडस्ट्री की पावर है, महाराष्ट्र के पास एग्रीकल्चर की पावर है, महाराष्ट्र के पास फाइनेंस सेक्टर की पावर है। इसी पावर ने मुंबई को देश का फाइनेंशियल हब बनाया है। अब मेरा लक्ष्य है महाराष्ट्र की इसी पावर से महाराष्ट्र को दुनिया का बड़ा आर्थिक पावर हाउस बनाने का। मेरा लक्ष्य है मुंबई को दुनिया की फिनटेक कैपिटल बनाने का। मैं चाहता हूं महाराष्ट्र टूरिज्म में भारत में नंबर 1 राज्य बने।
देशाचं आर्थिक ऊर्जा केंद्र बनण्याची क्षमता महाराष्ट्रात आहे. गेल्या दशकभरात मुंबईत देशी परदेशी गुंतवणूक वाढली आहे. मुंबईला फिनटेकची राजधानी बनवण्याचं आमचं ध्येय आहे. मुंबईच्या नागरिकांचं जीवनमान सुधारावं यासाठी इथली दळणवळण यंत्रणा सक्षम करण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. वाहतूक व्यवस्था अधिकाधिक आधुनिक बनवली जात आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये मेट्रोचं जाळं उभारलं गेलं असून इतर पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत, असंही ते म्हणाले.
महाराष्ट्र में नेशनल हाईवे की लंबाई बढ़कर 3 गुना हो चुकी है। Goregaon Mulund link road project प्रगति और प्रकृति के तालमेल का शानदार उदाहरण है। आज ठाणे से बोरीवली के ट्विन टनल प्रोजेक्ट पर भी काम शुरू हो रहा है। इससे ठाणे और बोरीवली के बीच की दूरी कुछ ही मिनटों तक सिमट जाएगी।
आषाढी वारीसाठी सर्व वारकऱ्यांना मराठीतून शुभेच्छा देत संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम पालखी मार्गांचं काम प्रगतीपथावर असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
पुणे से पंढरपुर की यात्रा सुगम हो, श्रद्धालुओं को सुविधाएं मिले, इसकी चिंता एनडीए सरकार ने की है। संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग करीब 200 किलोमीटर पूरा हो चुका है। संत तुकाराम पालकी मार्ग भी 110 किलोमीटर से ज्यादा पूरा किया जा चुका है। बहुत ही जल्द ये दोनों मार्ग भी यात्रियों की सेवा के लिए तैयार हो जाएंगे।
गेल्या 3-4 दिवसांमध्ये देशात 8 कोटी नवीन रोजगार निर्माण झाले असं नुकत्याच एका अहवालामध्ये आढळलं आहे. बेरोजगारीवरून अपप्रचार करणाऱ्या सर्वांसाठी ही आकडेवारी एक चपराक असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. एकीकडे पायाभूत सुविधांमधून रोजगार तर दुसरीकडे गरिबांचं कल्याण या अजेंड्यावर पुढची 5 वर्ष आमचं सरकार तिप्पट वेगानं काम करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या प्रकल्पांमध्ये रस्ते, रेल्वे आणि बंदर क्षेत्राशी संबंधित प्रकल्पांचा समावेश आहे. 16,600 कोटी रुपये खर्चाच्या ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्पाची पायाभरणी त्यांनी केली. हा दुहेरी बोगदा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून जाणार असून त्यामुळे ठाणे ते बोरिवली हा प्रवास 12 किलोमीटरवरनं कमी होईल आणि एका तासाची बचत होईल. 6,300 कोटी रुपये खर्चाच्या गोरेगाव मुलुंड लिंक रोड प्रकल्पाच्या बोगद्याचं भूमिपूजनही पंतप्रधानांनी केलं. यामुळे पश्चिम उपनगराला नवी मुंबईतला प्रस्तावित विमानतळ आणि पुणे मुंबई द्रुतगती महामार्गाशी थेट जोडणी प्राप्त होणार आहे. प्रसारमाध्यमं केवळ देशाच्या परिस्थितीची मूकदर्शक नसतात, तर देशाची परिस्थिती बदलून परिवर्तन घडवण्याची ताकद माध्यमांमध्ये असते असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते काल मुंबईत वांद्रे कुर्ला संकुलात इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं, त्यावेळेस ते बोलत होते. या शतकातली पुढची 25 वर्ष भारतासाठी अत्यंत महत्त्वाची असून विकसित भारत घडवण्याच्या संकल्पाला बळ देण्याचं सामर्थ्य प्रसारमाध्यमांमध्ये आहे असं पंतप्रधान म्हणाले.
आज भारत एक ऐसे कालखंड में है जब उसकी अगले 25 वर्षों की यात्रा बहुत अहम है। इन 25 वर्षों में भारत विकसित बने, इसके लिए पत्र पत्रिकाओं की भूमिका भी उतनी ही बड़ी है। ये मीडिया है जो देश के नागरिकों को जागरूक करता है। ये मीडिया है जो देश के नागरिकों को उनके अधिकार याद दिलाता रहता है। और यही मीडिया है जो देश के लोगों को ये एहसास दिलाता है कि उनका सामर्थ्य क्या है। आप भी देख रहे हैं, जिस देश में नागरिकों में अपने सामर्थ्य को लेकर आत्मविश्वास आ जाता है, वो सफलता की नई ऊंचाई प्राप्त करने लगता है। भारत में भी आज यही हो रहा है।
देशाला योग्य दिशा देण्याचं काम माध्यमं करतात. देशात गेल्या काही वर्षांमध्ये जी डिजिटल क्रांती झाली त्यातही माध्यमांचं मोठं योगदान आहे. 70च्या दशकात देशात बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, मात्र जवळपास अर्ध्या लोकसंख्येचं आर्थिक समावेशन होण्यासाठी 2014 साल उजाडावं लागलं. यानंतर डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यात प्रसारमाध्यमांनी महत्त्वाची भूमिका बजावली असं पंतप्रधान म्हणाले. कुठलाही विषय चर्चेमध्ये आणून त्याबद्दल जनमत तयार करण्याचं सामर्थ्य माध्यमांमध्ये आहे असं सांगत त्यासाठी सरकारची भ्रष्टाचार विरोधी मोहीम, स्टार्टअप अशा मोहिमांचं उदाहरणही त्यांनी दिलं. समाजजागृती आणि समाज परिवर्तनाचं एक महत्त्वाचं माध्यम म्हणून प्रसारमाध्यमांकडून त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या. सरकारचे लोककल्याणाचे कार्यक्रम, मोहिमा, पर्यावरणासारखे प्रश्न यावर माध्यमांनी जागृती करावी असं ते म्हणाले. संविधान निर्मितीचं 75वं वर्ष आपण साजरं करत आहोत, अशावेळी जनतेत संविधानाबद्दल जागृती निर्माण करणारे कार्यक्रम करावेत असं आवाहन त्यांनी केलं. पर्यटनाला प्रोत्साहन देणारे लेख छापावेत, पर्यटन स्थळ लोकप्रिय करावीत असंही ते म्हणाले. भारत तिसऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेच्या दिशेनं वाटचाल करत असताना देशाची प्रतिमा जगात उंचावेल असं वृत्तांकन करावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
वाले हैं। अगर भारत की सफलताएं दुनिया के कोने-कोने तक पहुंचाने का दायित्व भी आप बहुत बखूबी निभा सकते हैं। आप जानते हैं कि विदेशों में राष्ट्र की छवि का प्रभाव सीधे उसकी इकोनॉमी और ग्रोथ पर पड़ता है। आज आप देखिए, विदेशों में भारतीय मूल के लोगों का कद बढ़ा है, विश्वसनीयता बढ़ी है, सम्मान बढ़ा है, क्योंकि विश्व में भारत की साख बढ़ी है। भारत भी वैश्विक प्रगति में कहीं ज्यादा योगदान दे पा रहा है। हमारा मीडिया इस दृष्टिकोण से जितना काम करेगा, देश को उतना ही फायदा होगा।
येणारा काळ डिजिटल माध्यमांचा काळ असेल असं सांगत वृत्तपत्रांनी आपल्या डिजिटल आवृत्त्या अधिक सक्षम कराव्यात असा सल्ला त्यांनी दिला. इंडियन न्यूजपेपर सोसायटीचे अध्यक्ष राकेश शर्मा यांनी आपल्या प्रास्ताविकात सोसायटीची भूमिका आणि कार्याचा परिचय करून दिला. तर कोरोना काळानंतर वृत्तपत्र व्यवसायाला अद्याप उभारी मिळाली नाही अशी खंत व्यक्त करत त्यासाठी सरकारनं मदत करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विविध वृत्तपत्र समूहांचे प्रमुख उपस्थित होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशानं अभूतपूर्व प्रगती केली आहे आणि येणाऱ्या काळात आपला देश दुप्पट वेगानं प्रगती करेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. मुंबईतील पायाभूत सोयीसुविधांशी निगडीत विकासकामांचं उद्घाटन आणि लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत काल झालं. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदी यांना रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचं नाव जगभरात उंचावलं आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी नकारात्मक गोष्टी पसरवल्या, मात्र जनतेनं मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवलं. असत्य कमी काळ टिकतं तर सत्य नेहमी जिंकतं असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईतल्या दोन्ही प्रकल्पांचं भूमिपूजन मोदी करत आहेत आणि त्यांच्याच हस्ते या प्रकल्पाचं लोकार्पणही होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आगामी विधानसभा निवडणुकीत मेहनत करू आणि महाराष्ट्रात पुन्हा युतीचं सरकार आणू असंही मुख्यमंत्री म्हणाले.
आज जे भूमिपूजन आणि उद्घाटन होणारे प्रकल्प म्हणजे खऱ्या अर्थाने गतिशक्तीचं प्रतीक आहे असंही मी या ठिकाणी सांगतो. आजचे दोन्ही प्रकल्प देखील निर्धारित वेळेत होतील, त्याचं भूमिपूजन आज मोदीजी करतील आणि त्याचं लोकार्पण देखील मोदीजी करतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज रेल्वेच्या देखील विविध विकास कामांचं भूमिपूजन होतंय. इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये महाराष्ट्र नंबर 1 आहे. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये देखील महाराष्ट्राचं काम उजवं आहे. सर्व समाज घटकांच्या आयुष्याचं सुख समाधान आणणं हा मोदीजींचा अजेंडा आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकार महायुती काम करते आहे.
पंतप्रधान मोदी यांचा कार्यकाळ लोककल्याणासोबतच अभूतपूर्व पायाभूत सुविधांसाठी नेहमीच जनतेच्या स्मरणात राहील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबईतल्या कुठल्याही एका भागातून दुसऱ्या भागात 59 मिनिटात जाण्यासाठी मार्ग तयार करायचे आहेत असा संकल्प 2018 सालीच केला होता, याचा उल्लेखही फडणवीस यांनी केला.
आपला जो कार्यकाळ आहे हा जसा गरीब कल्याणाच्या अजेंड्याकरता लोक लक्षात ठेवतील, तसंच अतिशय अभूतपूर्व अशा पायाभूत सुविधांच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टबद्दल देखील आपलं नाव हे निश्चितपणे इतिहासामध्ये लिहिलं जाईल. आणि मुंबईकरांनी तर जे अनुभवलेलं आहे, मग या मुंबईचा अटल सेतू असो, कोस्टल रोड असो, इथली मेट्रो असो, इथल्या नवी मुंबईमधलं एअरपोर्ट असो, किंवा आताचे जे दोन प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये ठाणे बोरीवली हा अतिशय महत्वाकांक्षी ट्विन टनेलचा प्रोजेक्ट आहे किंवा गोरेगाव मुलुंड लिंक आहे, हे सगळे प्रोजेक्ट प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चरचे मार्वल आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील 10 वर्षात केलेल्या विकास कामांवर लोकसभा निवडणुकीत जनतेनं विश्वास दाखवला आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. तसंच मुंबईत कोट्यवधी रुपयांची कामं होत आहेत, ही जनतेला आपली वाटणारी कामं आहेत. राज्याचा असाच विकास मोदी सरकार यांच्या नेतृत्वामध्ये पुढील काळात होईल, असा विश्वास अजित पवार यांनी यावेळेस व्यक्त केला.
विकास कामं होत असताना जनतेला आपलं वाटेल अशा लोककल्याणी कारभार आज देशामध्ये आणि राज्यामध्ये आपण करतोय. मोदीजींच्या नेतृत्वात या पुढच्या काळात देखील लोकहिताला प्राधान्य देऊन जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं सरकार देशात आणि राज्यात काम करेल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही.
देशाच्या सीमावर्ती भागातल्या गावातून लोकांचं पलायन आणि विस्थापन रोखण्यासाठी त्या गावांमध्ये रोजगार उपलब्ध करून द्यावा, तसंच प्रशासनानं गावांशी संपर्क वाढवावा, अशी सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. शहा यांनी काल नवी दिल्लीत केंद्र सरकारच्या व्हायब्रंट विलेजेस उपक्रमाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. या गावांमध्ये सुरक्षेसाठी तैनात सशस्त्र पोलीस दलं आणि सैन्य दलांनी सहकार क्षेत्राच्या मदतीनं कृषी आणि हस्तशिल्प उत्पादनांच्या खरेदीला प्रोत्साहन द्यावं, तसंच सैन्य दलाच्या आरोग्य केंद्रांमध्ये गावातल्या लोकांनाही सेवा दिल्या जाव्यात, असंही ते म्हणाले. या सर्व भागांमध्ये सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासारख्या अक्षय्य ऊर्जा स्रोतांचा अधिकाधिक वापर केला जावा, असं शहा म्हणाले. केंद्र सरकारचा हा उपक्रम देशातल्या सीमावर्ती भागात अधिकाधिक संपर्क आणि चैतन्य निर्माण करण्यासह पर्यटनावरही भर देतो. या उपक्रमाअंतर्गत 2420 कोटी रुपये खर्चून 136 सीमावर्ती भागातल्या गावांमध्ये बारमाही रस्ते बांधले जात आहेत. याशिवाय 6000हून जास्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. इंटरनेट आणि बँक सुविधाही वाढवल्या जात आहेत. अमेरिकेचे माजी अध्यक्ष आणि अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीतले उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर अमेरिकेत पेन्सिल्व्हानिया इथं हल्ला झाला. या हल्लेखोरानं प्रचाराच्या रॅलीदरम्यान ट्रम्प यांच्यावर गोळ्या झाडल्या. या हल्ल्यामध्ये ट्रम्प किरकोळ जखमी झाले. ट्रम्प यांच्या कानाला गोळी साठून गेल्यानं त्यांच्या कानातून रक्तस्राव झाला, मात्र त्यांच्या प्रकृतीचा धोका टळला असल्याचं सूत्रांनी सांगितलं. या प्रचारसभेमध्ये ट्रम्प भाषण करत असताना त्यांच्यावर गोळीबार झाल्यावर ते खाली वाकले आणि स्वतःचा बचाव केला. गोळीबारानंतर सिक्रेट सर्व्हिसच्या अधिकाऱ्यांनी ट्रम्प यांच्याभोवती कडं करून त्यांना संरक्षण दिलं, तर सशस्त्र कमांडोंनी हल्लेखोराला ताबडतोब ठार केलं आणि ट्रम्प यांना व्यासपीठावरून सुरक्षित ठिकाणी हलवलं. या हल्ल्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं आणि 2 जण गंभीर जखमी असल्याचं देखील वृत्त आहे. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून माझे मित्र आणि अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील या हल्ल्यामुळे मी अतिशय चिंतित आहे. या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. राजकारण आणि लोकशाहीत हिंसाचाराला स्थान नाही. त्यांच्या प्रकृतीत लवकरच सुधारणा होऊ दे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे.
भारतात येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये पहिली जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषद आयोजित केली जाणार आहे. गोवा इथे 20 ते 24 नोव्हेंबर या काळामध्ये ही परिषद भरवली जाईल अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय तसंच गोवा सरकार संयुक्तपणे या परिषदेचं आयोजन करणार आहेत. नवी दिल्लीत काल अश्विनी वैष्णव, राज्यमंत्री एल मुरुगन आणि गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या उपस्थितीमध्ये ही परिषद म्हणजेच वेव्जबद्दल त्यांनी माहिती दिली. भारताच्या मनोरंजन क्षेत्राच्या विकासात वेव्ज एक महत्त्वाचा टप्पा ठरेल असा विश्वास वैष्णव यांनी यावेळी व्यक्त केला. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्र सध्या संरचनात्मक बदलाच्या टप्प्यातून जात आहे. या क्षेत्रामध्ये होत असलेल्या तंत्रज्ञान बदलामुळे तसंच सार्वजनिक धोरणामुळे या संरचनात्मक बदलाचा फायदा या उद्योगाला होईल असंही ते म्हणाले. माध्यम आणि मनोरंजन उद्योगात अधिकाधिक नोकऱ्या निर्माण करण्यावर भर असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मीडिया और एंटरटेनमेंट इंडस्ट्री एक बहुत बड़ा रोजगार का साधन है। आज करीब करीब देश में 25 लाख के आसपास रोजगार है मीडिया एंड एंटरटेनमेंट इंडस्ट्री में। ये इंडस्ट्री एक बहुत ही सिग्निफिकेंट स्ट्रक्चरल चेंज के दौर से गुजर रही है और उसमें जो टेक्नोलॉजी का रोल बढ़ रहा है, उस रोल को ध्यान में रखते हुए इस अपॉर्चुनिटी को, स्ट्रक्चरल चेंज के समय में जो अपॉर्चुनिटी क्रिएट हुई है, उस अपॉर्चुनिटी को कैसे हार्नेस किया जाए, कैसे उसका लाभ उठाया जाए और ज़्यादा से ज़्यादा रोजगार क्रिएट किया जाए, इस भावना को लेके complete media and entertainment industry में टेक्नोलॉजी के उपयोग से इस इंडस्ट्री को बढ़ावा देना और रोजगार ज़्यादा उत्पन्न करना, इस भावना के साथ वेव्स की एक कल्पना की गई है। ये ग्लोबल समिट जो इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल होता है गोवा में, उसके साथ ही किया जाएगा। मेरे
जागतिक स्तरावर चित्रपट निर्मितीत भारत आघाडीवर असून भारताच्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राचा भविष्यातला आराखडा ठरवण्यासाठी ही परिषद महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास सावंत यांनी यावेळेस व्यक्त केला. IIT Delhi आणि प्रसारभारती यांच्या संयुक्त विद्यमानं नवी दिल्लीतल्या त्यागराज स्टेडियमवर DD Robocon India 2024 या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या 2 दिवसांच्या स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली असून स्पर्धेत 45हून अधिक विद्यालयं आणि महाविद्यालयं तसंच शैक्षणिक संस्थांमधले 750हून अधिक विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला आहे. या स्पर्धेत सहभागी संघांचे रोबोट म्हणजेच यंत्रमानव निर्धारित वेळेमध्ये अत्यंत कठीण कामं करून दाखवत आहेत हे पाहून विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आणि रोबोटिक्स क्षेत्रामध्ये सर्व नवीन तंत्रज्ञान शिकण्याची संधी मिळाल्याचं समाधानही व्यक्त केलं.
DD Robocon India 2024 या स्पर्धेतला विजयी संघ व्हिएतनाममध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय एशिया पॅसिफिक असोसिएशन रोबोकॉन 2024 स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करेल. ही स्पर्धा अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान कौशल्य विकास, संघभावना आणि नवोन्मेष याबाबत प्रोत्साहन देत असून यातून विद्यार्थ्यांची अभियांत्रिकी कौशल्य तसंच रोबोटिक्समधलं ज्ञान वाढवण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झालं आहे, असं IIT दिल्लीने म्हटलं आहे.
खुद को एग्जॉस्ट करेंगे उतना ज़्यादा मेंटल कैपेसिटी बढ़ती है सोचने की, इनोवेशन लाने की, तो उस हिसाब से तो बहुत मज़ा आता है.
गर्ल्स का होना यहाँ पे बहुत बड़ी बात है, क्योंकि आपने देखा होगा most of the time robotics और इसमें गर्ल्स आती नहीं है, पर हम लोगों का इतना उसमें है थोड़ा सा नॉलेज, तो हम लोग इसमें करते हैं. और यहाँ पे आके इतने सब मैचेस देख के भी बहुत अच्छा लग रहा है. हम लोग यही मोटिवेशन से आते हैं कि अगले और 3 साल भी हमें क्या क्या सीखना है, क्या स्ट्रैटेजीज हमें और अप्लाई करनी है, बाकी टीम्स को देखना है, हमारे बॉट्स में क्या गलती है और क्या इम्प्रोवाइजेशन चाहिए, ये सब चीज़ें देख के और आगे बढ़ना है और अगले साल फिर से और अच्छे पावर के साथ आना है.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
इंडियाचे नंबर 1 सिप्लाटिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. केंद्र सरकारनं काल आणीबाणी लागू झाल्याच्या 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय जाहीर केला. त्यावर काँग्रेसनं टीका करत इतिहासात पुन्हा पुन्हा जाण्याची गरज काय असा प्रश्न केला. त्याला काल भाजपाचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं. काँग्रेस वारंवार 75 वर्ष जुन्या स्वातंत्र्य आंदोलनाचं श्रेय घेत असते, मात्र आणीबाणीची जबाबदारी घ्यायला का तयार नाही? आणीबाणीचा काळ संविधानाची सर्व बाजूंनी पायमल्ली करणाराच काळ होता, असं ते म्हणाले. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपलं पद धोक्यामध्ये आल्याचं लक्षात आल्यानंतर सत्ता वाचवण्यासाठी आणीबाणी लागू केली होती. या आणीबाणीविरोधात केलेल्या आंदोलनाला इंडी आघाडी अराजकता म्हणत आहे. मग इंडी आघाडीचाच भाग असलेले लालू प्रसाद यादव आणि अखिलेश यादव यांनी जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन अराजकता होतं का याचं उत्तर द्यावं, असा युक्तिवादही सुधांशू त्रिवेदी यांनी केला आहे. मराठवाड्याच्या जलक्रांतीचे प्रणेते आणि माजी मुख्यमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांची आज जयंती. नांदेडचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष ते देशाचे गृहमंत्री असा त्यांचा प्रवास राहिला आहे. या प्रवासादरम्यान दोनदा मुख्यमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री, अर्थमंत्री अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी कर्तव्यनिष्ठेनं सांभाळल्या. शंकरराव चव्हाण यांना शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत विशेष आस्था होती. यामुळे शेती, सिंचन आणि पाण्याच्या नियोजनाबाबत त्यांचं काम अतुलनीय आहे. भविष्यातल्या पाण्याचा प्रश्न लक्षात घेऊन त्यांनी अनेक योजना राबवल्या. त्यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून 14 जुलै हा त्यांचा जन्मदिवस सिंचन दिवस म्हणून साजरा केला जातो. दरम्यान आज त्यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
जर्मनीमध्ये सुरू असलेल्या युरो चषक फुटबॉल स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज स्पेन आणि इंग्लंड या संघांमध्ये लढत होणार आहे. या स्पर्धेचं विजेतेपद पटकावून विजेतेपदाची 58 वर्षांची प्रतीक्षा संपुष्टात आणण्याचा इंग्लंडचा प्रयत्न असेल, तर या स्पर्धेचं चौथ्यांदा विजेतेपद पटकावण्यासाठी स्पेन उत्सुक आहे. दोन्ही संघांनी या स्पर्धेमध्ये अतिशय आक्रमक खेळाचं दर्शन घडवलं असल्यानं अंतिम सामन्यामध्ये विजेतेपदासाठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी आज सर्बियाचा दिग्गज टेनिसपटू नोवाक जोकोविच आणि गतविजेता स्पेनचा युवा टेनिस स्टार कार्लोस अल्कराज यांच्यात लढत होणार आहे. आपलं विजेतेपद टिकवण्याचं आव्हान अल्कराजवर आहे, तर पुन्हा एकदा हे विजेतेपद पटकावून ग्रँडस्लॅम विजेतेपदांची संख्या 25वर नेण्याचा जोकोविचचा प्रयत्न असेल. दरम्यान काल झालेल्या महिला एकेरीच्या स्पर्धेचं विजेतेपद चेक प्रजासत्ताकाच्या बार्बोरा क्राचिकोवनं पटकावलं. अंतिम फेरीच्या सामन्यात 2 तासांच्या चुरशीच्या लढतीमध्ये तिने इटलीच्या जास्मिन पाओलिनीला 6-2, 2-6, 6-4 असं नमवलं. क्रिकेट. भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात झिम्बाब्वेमध्ये सुरू असलेल्या 5 T20 cricket सामन्यातल्या मालिकेतला पाचवा आणि अखेरचा सामना आज हरारे इथं होणार आहे. काल झालेल्या सामन्यात भारतानं झिम्बाब्वेवर 10 गडी राखून दणदणीत विजय मिळवला आणि मालिकेत 3-1 अशी आघाडी घेतली. काल भारतानं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना झिम्बाब्वेनं 20 षटकांमध्ये 7 बाद 152 धावा केल्या. यामध्ये खलील अहमदच्या 2 तर तुषार देशपांडे, वॉशिंग्टन सुंदर, अभिषेक शर्मा आणि शिवम दुबे यांच्या प्रत्येकी 1 गडी यांनी बाद केला, तर कॅम्बेल धावबाद झाला. झिम्बाब्वेचा कर्णधार रझाननं 28 चेंडूंमध्ये सर्वाधिक 46 तर मरुमणीनं 32 आणि मधेवेरेनं 25 धावा केल्या. या आव्हानाचा पाठलाग करताना भारताच्या यशस्वी जयस्वालनं 53 चेंडूमध्ये नाबाद 93 आणि कर्णधार शुभमन गिलनं 39 चेंडूंमध्ये 58 धावा फटकावल्या. सलामीवीरांच्या या कामगिरीमुळे भारतानं झिम्बाब्वेचं 153 धावांचं आव्हान 15 षटकं आणि 2 चेंडूमध्ये सहज गाठत 156 धावा केल्या आणि सामना जिंकला. जयस्वाल सामनावीर ठरला. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत 29,400 कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या प्रकल्पाचं लोकार्पण आणि उद्घाटन. महाराष्ट्रात देशाचा आर्थिक ऊर्जा केंद्र बनण्याची क्षमता, मुंबईची दळणवळण यंत्रणा आणि पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सातत्यानं प्रकल्प उभारणी सुरू, पंतप्रधान. महाराष्ट्राकडे गौरवशाली इतिहास, सशक्त वर्तमान आणि समृद्ध भविष्याचं स्वप्न असल्याचं सांगत पंतप्रधानांनी केला महाराष्ट्राचा गौरव. पंतप्रधानांच्या हस्ते पायाभरणी झालेल्या प्रकल्पांमुळे मुंबईतील पायाभूत सुविधांच्या विकासाचा नवा अध्याय लिहिला जाईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
संविधानाबद्दल नागरिकांची कर्तव्यदक्षता आणि जागरूकता उंचावण्यात माध्यमांची भूमिका महत्त्वाची, पंतप्रधानांचं इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये प्रतिपादन. देशातल्या सीमावर्ती भागात रोजगाराची साधनं, आरोग्यसेवा, इंटरनेट आणि पर्यटन वाढवण्यावर अधिक भर द्यावा, व्हायब्रंट विलेजेस योजनेच्या आढावा बैठकीमध्ये गृहमंत्र्यांची सूचना. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर पेन्सिल्व्हेनिया इथं झालेल्या प्रचारसभेमध्ये गोळीबार. सुरक्षा रक्षकांच्या दक्षतेमुळे ट्रम्प बचावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला हल्ल्याचा निषेध. चेक प्रजासत्ताकच्या बार्बरा क्रुचिकोव्हनं पटकावलं विम्बल्डन स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद. पुरुष विजेतेपदासाठी नोवाक जोकोविच आणि अल्कराज यांच्यात आज होणार सामना. आणि हरारे इथे झालेल्या T20 मालिकेतल्या चौथ्या सामन्यात काल भारताची झिम्बाब्वेवर 10 गडी राखून मात. आज मालिकेतला पाचवा आणि अखेरचा सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
या कार्यक्रमाचे.